नमस्कार. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचे निकटवर्ती वाल्मिक कराडचे नाव समोर आले आहे. देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर आता मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. मात्र आता मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी कोणत्या नेत्याची मंत्रिपदी वर्णी लागणार याची चर्चा सुरू झाली आहे. धनंजय मुंडे यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे आता या खात्याची जबाबदारी कोणाकडे सोपवली जाणार, तसेच मुंडेंच्या जागी कोणत्या नेत्याला मंत्रिपदाची जबाबदारी मिळणार या चर्चांना वेग आला आहे. मुंडेंच्या जागी आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान राज्यातील मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने छगन भुजबळ यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे आता मुंडेंच्या जागी त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भुजबळांसोबतच मंत्रिपदासाठी प्रकाश सोळंके, अनिल पाटील आणि संजय बनसोडे यांच्या या नेत्यांची नावे देखील चर्चेत आहेत. दरम्यान बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे निर्घृण हत्येचे फोटो समोर आल्यानंतर तीव्र प्रतिक्रिया समोर आल्या. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. मंत्रिपदाचा राजीनामा देताना त्यांनी त्यांची भूमिका देखील स्पष्ट केली. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झाले. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झाले आहे. तसेच न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे. माझ्या सदसद विवेकबुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्याने पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिला आहे, असं म्हणत धनंजय मुंडेंनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.